श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. फक्त एकदा गुरुचरित्र वाचल्यानंतर जीवनामध्ये अनेक बदल होतात, अनेक फायदे होतात. पहिली गोष्ट म्हणजे गुरुचरित्र वाचणारी व्यक्तीच ही मुळात खूप भाग्यवान आणि पुण्यवान असते. तुम्ही कितीही धनवान असा, व्यावसायिक असा, नोकरीला असा, पण पूर्वपुण्याई व गुरु आशीर्वाद असल्याशिवाय मनाचा निश्चय होणे अवघड आहे. घरी आपण पारायण करतो त्याचे 10 पट फळ मिळत असले तर श्री स्वामी क्षेत्रात किंवा सेवा केंद्रामध्ये याचे 100 पट फळ मिळते, कारण दत्त महाराजांची पुण्यभूमी आहे ही कधीच विसरू नये. तुमच्या मनात कुठलीही इच्छा असू द्या, मनापासून संकल्प करून गुरुचरित्र वाचल्यास ती 100% पूर्ण होतेच, असा शेकडो लोकांना अनुभव आहे. ज्यांचे मनोबल पूर्ण खच्ची झाले आहे, मन स्थिर राहत नाही, एकाग्रता संपली आहे, आत्महत्येचे विचार येतात, ते गुरुचरित्र वाचनाने पूर्णपणे बरे होतात. वाचनासाठी पूर्वाभिमुख व उत्तराभिमुख बसावे. वाचन हे एका लयीत शांत व सुस्पष्ट असे असावे. गुरुचरित्र वाचताना प्रत्येक अध्याय वाचल्यावर 2 पळी पाणी तीर्थ सोडावे. श्री दत्तात्रेयांची मूर्ती व प्रतिमा नसल्यास पाटावर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी. रोज मंत्र म्हणून आरती करावी. सप्ताह संपेपर्यंत अखंड तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. वाचनासाठी ठराविक वेळ, दिशा, जागाच असावी. मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये. रात्री देवाच्या सानिध्यात चटईवर, पांढऱ्या कंबळीवर, डाव्या कुशीवर झोपावे. संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात. शक्यतो श्री दत्त मंदिरात पारायण करावे. पहिल्या दिवशी गुरुचरित्र वाचताना 1 ते 9 अध्याय वाचावे. दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय वाचावे. तिसऱ्या दिवशी 12 ते 29 अध्याय वाचावे. चौथ्या दिवशी 30 ते 35 पर्यंत अध्याय वाचावा. पाचव्या दिवशी 36 ते 38 अध्याय वाचावे. सहाव्या दिवशी 39 ते 43 पर्यंत अध्याय वाचावे. सातव्या दिवशी 44 ते 53 अध्याय असे पठण करावे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.